नमस्कार, Tuhi re majha mitwa ह्या मालिकेत आपण पाहत आहोत इनॉग्रेशन करण्यासाठी आता इथे अर्णव म्हणतो माझी बायको ही आलीच पाहिजे. त्यावरती लावण्याचा नकार असतो. तिचं काय काम आहे तर तो तिला सांगतो की तिच्यामुळेच आपल्याला इतकी मोठी डील फायनल झाली आहे आणि तीच जर नसेल तर मग काय उपयोग, तिने केलेल्या कामाचं तिला प्रोत्साहन द्यायला हवं. ती माझी बायको आहे आणि माझ्यासोबत ती इनॉग्रेशन करेल, त्या सोहळ्यासाठी तिला यावंच लागेल, कारण आम्ही दोघं नवरा बायको आहोत, आम्ही दोघं मिळून ते करणार, असं म्हणत अर्णव सगळ्यांसमोर ईश्वरीला बायकोचा मान देत इनॉग्रेशनला न्यायचं ठरवतो. इथे अंजलीला इथे विचारू लागतो की ताई तुम्ही सगळेजण येणार ना? तर ताई म्हणू लागते नको, माझी तब्येत जरा डाऊन वाटते मला, मी ह्या वेळेला नाही येऊ शकणार, नेक्स्ट टाईम मी नक्की येईल, मी आता आराम करल असं म्हणू लागते. आणि मग मामीला अर्णव विचारतो, मामी तुम्ही? मामी म्हणते कोणी येऊ न येऊ. मग मी परत ती तिथेच लावण्याने खुणवल्यानंतर नकार द्यायला सांगते. तर ती म्हणते की मी नाही येऊ शकणार, कारण तिला इशारा समजलेला असतो की नका नाही सांगा. तर ती नाही सांगते आणि कारण सांगते की मी अंजलीची काळजी घेण्यासाठी घरी थांबते, तिला काय हवं नको असेल तर. मग इथे अंजली म्हणू लागते की कोणी येऊ न येवो पण तू बायको म्हणून इथे तू पहिल्यांदा अर्णवसोबत जाणार आहे, तर त्याच्यासोबत जाताना खूप छान तयारी करून जा. अंजलीला इथे ईश्वरी हो म्हणते आणि सगळेजण आपापल्या कामाला लागलेले असतात. आता मामालाही जावं लागणार, महत्त्वाचं काम आहे म्हटल्यावरती इथे दोघांनी एक युक्ती लढवली की आकाश तू ना ईश्वरीला घेऊन मागून ये आणि ईश्वरीला अजिबात एक मिनटंही तू एकटं सोडायचं नाही, तिच्यासोबत कंटिन्यू राहायचं आणि त्याला महत्त्वाची जबाबदारी सोपवून मामा आणि अर्णव जायचं ठरवतात. आणि इथे अर्णव खूप खुश असतो की इतक्या मोठ्या इनॉग्रेशनला आम्ही दोघं जोडीने जाणार. लावण्याचा बाहेर येऊन संताप झालेला असतो. वल्लवी ही चिडचिड करत असते तर लावण्य म्हणत असते मला त्या मुलीला ऑफिसला येऊ द्यायचं नाही, तर आपला प्लॅन सक्सेसफुल करण्यासाठी मी तुम्हाला घरी राहा सांगत आहे, तर प्लॅन काय आहे म्हणून वल्लवी चिडत असते. मला यायचं आहे इनॉग्रेशनला, तुझ्यामुळे मी घरी का थांबू, असं तिचं चिडचिड चालू होते. लावण्य हसत असते, तिच्या हसण्याला पाहून तर तिला जास्तच संताप होतो. इथे अर्णव ऐश्वर्याला सांगत असतो की मला काही कारणाने अगोदर जावं लागतंय, पण तू नक्की आली पाहिजे, तुझ्याशिवाय मी हे इनॉग्रेशन स्टार्ट करणार नाही, आपण दोघांनी मिळून हे सगळं करायचं आहे, असं वचन इथे तो मागू लागतो. आणि तीही म्हणते हो मी नक्की, तुम्ही पुढे जा आणि येतेच मी. पण तो सांगतो की राकेश घरामध्ये आहे आणि काही झालं तर तू त्याच्या तावडीत सापडायचं नाही, स्वतःला स्ट्रॉंग बनवायचं, तुझ्यासोबत आम्ही आकाशला ठेवलं आहे, पण काही कारणाने जर तो इकडे तिकडे गेला तर घाबरू नकोस.
लढाऊ स्त्रीसारखी सगळी जंग तू लढायची हं. इथे लावण्या आणि वल्लवी प्लॅनिंग करू लागतात की तुम्ही काहीही कारण करा आणि घरी आता तुम्ही थांबा आणि तिलाही थांबवण्याचा प्रयत्न करा. तुम्ही तिकडे तिला थांबवा, मी इकडे आर्नवला इम्प्रेस करण्याचा प्रयत्न करते. छान तयार होऊन इनॉग्रेशनला जाते. वल्लवीला ही युक्ती फार आवडते आणि मग तीही दोघींनी मिळवल्याप्रमाणे प्लॅन करून निघून जाते. अर्णव ईश्वरीपासून वचन घेत असतो की तू आलीच पाहिजे, जर तू आली नाही वेळेत तर आम्ही इनॉग्रेशन सुरू करणार नाही. तर ती त्याला वचन देते, मी नक्की तयार करून लवकर येते, तुम्ही काळजी करू नका, असं म्हणत त्याला ती बाहेर सोडवायलाही जाते. तिथे गेल्यानंतर इथे मामा सारखं वारंवार आकाशला महत्त्वाचं काम सांगताय की ईश्वरीला घेऊन तू आलाच पाहिजे. राकेश हे सगळं काही पाहत असतो लांबनं आणि अर्णव तिला छान तयार होऊ नये असं खाणाखुणा करून सांगत असतो आणि आकाश आणि मामा हसू लागतात. ते सगळेजण निघून गेल्यानंतर आकाश आणि ईश्वरी बाहेर उभे असतात. राकेशला आता प्रश्न पडलाय, सगळेजण गेले, आकाशला घरी ठेवले, काय काम असेल आकाशचं? बहुतेक ह्या ईश्वरीसाठी बॉडीगार्ड ठेवून गेले मामा भाचे आणि आता याचाही काहीतरी प्लॅन करून यालाही घराबाहेर पाठवलं की ईश्वरी आणि मी आम्ही दोघंच जण ह्या घरात राहू, असा काहीतरी त्याचा प्लॅनिंग करण्याचा मूड असतो आणि तो पुढची तयारी मग त्याच्या पद्धतीने सुरू करतो. अंजलीला औषध देऊन लवकरात लवकर झोपवलं पाहिजे असाही विचार करतो. आकाशला कॉल आलेला असतो, तो बाहेर कॉलवर बोलण्यासाठी 2 मिनटं आलो मी असं म्हणत जातो. तो गेल्यानंतर इथे ईश्वरी घरात जायला निघते. घरात गेल्यानंतर तिच्या मागोमाग लगेचच राकेश धावत पळत निघालेला असतो. तिला हाक मारतो, थांबवतो आणि म्हणतो, तुला काय वाटलं, तुला मी एकटीला कसं सोडल, तू एकटीच कशी राहणार, मी तुला जोडी राहील कंपनी द्यायला घरामध्ये. तर ईश्वरी त्याच्याकडे मागवळून पाहते. तिला ते एक क्षण आठवतात जेव्हा अर्णवने तिला सांगितलं होतं की या गोष्टीचा फायदा हा राकेश नक्की घेण्याचा प्रयत्न करेल, तू घाबरायचं नाही, धीटपणे त्याच्याशी बोलायचं. तो तिला छेडछाड करू लागतो. माझी इंदोरी जिलेबी ग कशी मस्त दिसते आज टवटवीत, असं म्हणत तिच्या जवळ जाऊ लागतो. तिला हात लावण्यासाठी हात पुढे करतो. त्याच्या हातावरती चाटकन इथे ईश्वरी मारते आणि म्हणते, असा विचारही करायचा नाही, माझ्यापासून दूर राहायचं. तर तो म्हणतो, दूर राहून काय करणार, आज मामा भाचे घरी नाही आहे, तुला काय बॉडीगार्ड म्हणून आकाशला ठेवून गेले, आत्ता मी आकाशला सांगतो तुझ्या ताईचे हे औषध संपले, ते औषध संपले, आणि त्यालाही घराबाहेर पाठवतो. आणि वल्लवी मामी पण घरात आहे असं ईश्वरी म्हणते. तर तो म्हणू लागतो, ती वल्लवी तुझ्या मदतीला येईल असं वाटते का तुला? अजिबात येणार नाही. आणि माझ्या बायकोला मी औषध देऊन छान प्रकारे झोपवलं आहे, त्यामुळे आपल्याला दोघांना निवांत वेळ मिळेल, हो की नाही? इथे ईश्वरी त्याच्यावर चिडते, माझ्यावरती वाईट डोळा ठेवायची कोशिश पण करू नको, तुला मी चांगलीच पुरून उरल, असं म्हणत त्याला ती धमकवू लागते. त्याच वेळेला आकाश तिथे येतो. मग आम्ही दोघेजणं वेगळ्या विषयावर बोलत होतो, अशी छेडछाड करत होतो असं म्हणत विषय पलटून टाकतो राकेश आणि आकाशला सांगू लागतो की अंजलीच्या महत्त्वाच्या गोळ्या संपल्या आहेत, तर तू त्या मला आणून देशील का? ह्या विषयावरती इथे आकाश म्हणतो की नाही, मी नाही जाऊ शकणार, एक काम करतो, मी ऑनलाईन मागवतो, हो की नाही, ऑनलाईन गोळ्या मागवायचं ठरवतो आणि मी तयार करतो आहे, ईश्वरी तू पण तयारी कर, आपल्याला आता जायचं आहे असं म्हणत आकाश तयारी करायला तिला जायला सांगतो. आणि इथे लवकर गोळ्या घेऊन ये, नाही आणल्या तर बघ हं, असं आकाशला राकेश धमकवत असतो. वल्लवीचा इकडं नवीन प्लॅन चालू असतो, कामवाल्या बाईला किती कामं झाले काय बाकी आहे, पण त्या कामवालीने सगळे कामं उरकून ठेवलेले असतात, त्यामुळे इथे वल्लवीची चिडचिड होते. काय कारण काढू की तिला घरी ठेवता येईल असं ती विचार करू लागते. वल्लवी त्या बाईला जायला सांगते. तिथे राकेश तिच्या वल्लवीकडे येतो आणि म्हणतो, तुमचा काय प्लॅन आहे, ईश्वरीला तुम्हाला घरी ठेवायचं आहे असंच ना, ऑफिसला जाऊ द्यायचं नाही, मग त्याच्यासाठी काय प्लॅनिंग केली आहे? तर ती वेगवेगळ्या युक्त्या इथे राकेशला सांगू लागते. राकेश म्हणतो, तुम्ही वेडे झालात का, इथे अर्णव इतका शार्प आहे, त्याने ना तुमच्या मुलाला इथे बॉडीगार्ड बनवून ठेवलं आहे, त्याचं ऑफिसमध्ये इतकं महत्त्वाचं काम, तिथे मोठ्या मोठ्या मीटिंग्समध्ये मोठे मोठे सर लोक येणार, त्यांच्याशी ओळख करून द्यायची, तर हा बॉडीगार्ड बनवून घरी याला बसवलं आहे. अर्णव किती हुशार आहे पाहिलं ना, तुमच्या मुलाला बिझनेसमध्ये वर डोकं काढूच देत नाही आहे. त्यांनी ठरवल्याप्रमाणे ते बरोबर आकाशला घरी ठेवलं आहे. आता जेव्हा ईश्वरीसोबत तो जाईल तर ईश्वरीचीच सगळ्यांशी ओळख करून देईल, आकाश पुन्हा मागेच राहून जाईल, मग कधी होणार त्याची प्रगती, कधी तो मालक बनणार. तर तुम्ही मी सांगितलेल्या युक्ती वापरा, त्या पद्धतीने ईश्वरीला आपण घरी ठेवू. तुम्ही काय करायचं, पाय मुरगळल्याचं नाटक करायचं आणि मग दवाखान्यात जायचं म्हणायचं आणि तिकडून सरळ ऑफिसमध्ये जाऊन पोचायचं मीटिंगसाठी, सोहळ्यासाठी. ती आयडिया इथे वल्लवीला खूप आवडते. इथे ईश्वरी छान तयार होऊन आलेली असते, इतकी सुंदर दिसत असते ईश्वरी, तिच्याकडे राकेश डोळे फाडून फाडून पाहतच असतो. आणि आकाश म्हणतो, वहिनी तू खूप सुंदर दिसते आज. तितक्यातच त्यांना दोघांना आवाज येतो आणि त्या आवाजाच्या दिशेने मग ते दोघंजणं धावू लागतात की वल्लवीला काय झालं असेल म्हणत. आणि दादा इकडे रूममध्ये गेल्यानंतर ते पाहतात तर वल्लवी पाय मुरगळल्यामुळे किंगळत बसलेली असते. तिच्या आवाजाला ऐकून आकाश तर खूपच घाबरावून जातो. तिला उठवून मग ते सोप्यावर बसवतात. ती म्हणते, मला काही केल्या हा दर्द आहे तो सहनच होत नाही आहे, तर मला डॉक्टरकडे आकाश तू घेऊन चाल असं ती हट्ट करते. आकाश तिला घेऊन मग डॉक्टरकडे जायचं ठरवतो. तर ईश्वरी तू अंजलीसाठी इथेच थांब, कुठे जाऊ नको, अंजली पण घरात एकटी कशी राहणार असं म्हणत अंजली जवळ थांबायला ईश्वरीला सांगितलेलं असतं वल्लवीने. आणि वल्लवी आकाशला घेऊन मग निघालेली असते डॉक्टरकडे. तिचाही प्लॅन ती सक्सेस करणार. ती डायरेक्ट दवाखान्यात न जाता थेट पोहोचणार इकडे सोहळ्यासाठी. आणि इथे भीती वाटत असते ईश्वरीला, हे सगळेजण गेल्यानंतर मी एकटी घरात कशी थांबू, कारण अंजलीताईला गुंगीचं औषध दिल्यामुळे ती झोपलेली आहे असं राकेशने सांगितलं आहे. मग इथे तिला खूप भीती वाटत असते. त्याच गोष्टीचा फायदा आता राकेशनी घेतलेला असतो. आणि राकेश हे ईश्वरी आली नाही आहे तोपर्यंत मी कुठल्याही प्रकारची मुलाखत कुणाला देणार नाही, कुणाला भेटणार नाही, इनॉग्रेशन स्टार्ट पण होणार नाही जोपर्यंत ईश्वरी येत नाही तोपर्यंत. तर ईश्वरीला यायला खूप उशीर होते, तर लावण्याचा हट्ट असतो की आपण सोहळा सुरू करूया, पण तो प्रयत्न करत असतो की ईश्वरीला फोन करून लवकरात लवकर बोलवतो. मग तो बाहेर फोन करायला जातो. लावण्या हे सगळं पाहते आणि लावण्या मग म्हणते की ती काही केलं आता इथे पोचणारच नाही. राकेशने या सगळ्या गोष्टीचा फायदा घेतला. घरात आता फक्त ईश्वरी आहे आणि अंजली झोपलेली आहे. ह्याच गोष्टीचा फायदा घेत त्यांनी दरवाजा घट्ट बंद केला आहे. आता तो काय करणार हे सगळं पाहण्यासाठी चॅनलला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. पुढे येणारे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोहोचेल. आपण पुन्हा भेटू. धन्यवाद.
तर काहीच करू नको.